सोलापूर शहरात आयोजित भाजपच्या जिल्हास्तरीय महत्त्वाच्या बैठकीकडे दोन वरिष्ठ आमदारांनी अनुपस्थिती दाखवली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीला आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख या दोघांची गैरहजेरी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरली आहे. या बैठकीदरम्यान आमदार सुभाष देशमुख हे सोलापूरजवळील शेळगी येथे लोकमंगल परिवाराच्या बैठकीत सहभागी झाले होते, तर आमदार विजयकुमार देशमुख हे अक्कलकोट तालुक्यातील कुरनूर येथे एका जवळच्या कार्यकर्त्याच्या आईच्या अंत्यविधीसाठी उपस्थित असल्याची माहिती मिळत आहे. याबाबत विचारले असता सुभाष देशमुखांनी प्रसार माध्यमांशी बोलण्यास स्पष्ट नकार दिला, तर विजयकुमार देशमुख यांनी माझ्या जवळच्या कार्यकर्त्याच्या आईचं निधन झालं होतं, त्यामुळे मी अंत्यविधीसाठी कुरनूर येथे होतो. बैठकीचं निमंत्रण मला मिळालं होतं, पण परिस्थितीमुळे मला उपस्थित राहता आलं नाही असं सांगितलं. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना परिस्थितीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ही बैठक जिल्हाध्यक्ष व मंडल अध्यक्ष यांची होती, आमदारांची उपस्थिती आवश्यक नव्हती. विजय मालक आणि सुभाष बापू यांच्याशी माझ्या नेहमीच चर्चा होत असतात, बैठकीस गैरहजर राहणं काही वादाचं कारण नाही असं सांगितलं. पण भाजपमधील दोन वरिष्ठ आमदारांनी जिल्हा पातळीवरील बैठकीस पुन्हा अनुपस्थित राहणं हा चर्चेचा विषय ठरला आहे.